पगार कमी झाल्याने एसटी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळतोय. कारण सरकारने महामंडळाच्या निधीमध्ये कपात केल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना तब्बल चव्वेचाळीस टक्के पगार कपात करून दिलाय. त्यामुळे पगारीमधून फक्त छप्पन्न टक्के पगार या कर्मचाऱ्यांना मिळालाय. मुलाबाळांचे शिक्षण, बँकांचे हफ्ते, घर खर्च कसा काढायचा असा संतप्त सवाल कर्मचाऱ्यांनी यावेळी विचारलाय. तसेच सरकारचा निषेध व्यक्त करत येणाऱ्या सात तारखेला वेळेवर पगार आणि पूर्ण पगार नाही झाला तर आठ तारखेपासून काम बंद आंदोलनाचा इशारा या कर्मचाऱ्यांकडून देण्यात आलाय. पाहुयात ते नेमकं काय म्हणालेत.
अ, काल एस टी महामंडळाकडून छप्पन टक्के वेतन हे एस टी कर्मचाऱ्यांना करण्यात आलं. या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरलेला असून अ, येणाऱ्या काळा कालावधीमध्ये जर एस टी महामंडळाचे कर्मचाऱ्यांचे जर पगार वेळेवर झाले नाही तर आठ तारखेपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी एस टी कर्मचारी संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी देत.
महिन्याला सुरुवात आमची नाही का किराणापासून होते. पहिले त्याला पैसे द्यायचे, त्याच्यानंतर घर भाडं आहे वगैरे वगैरे भरपूर काही खर्च आहे. आणि सरकार जर आम्हाला छप्पन आणि पन्नास टक्के जर पगार देत असेल तर आमचा उदरनिर्वाह आम्ही कसा करायचा? आम्ही खूप नाराज आहे आम्ही सरकारवर.
अडचणी सर भरपूर येतात, कारण की पगार जर या छप्पन टक्क्यामध्ये काहीच होणार नाही सर आमच्यावालं. घरचं भाडं, रूम भाडं आहे, राशन आहे, सर्व आहे, मुलांचा खर्च आहे. एवढं करत असताना आम्ही लोकांकडून पैसे घेतो, त्यांना वापस कधी द्यायचे? आम्ही सांगतो सात तारखेला पगार होऊन पैसे द्यायचे. अजून भरपूर लोकांचे पैसे उसने घेतलेले, काही अडचणी असतात, काही घरच्या अडचणी असतात, आईवडिलांच्या अडचणी असतात, तर आम्ही असं करू शकत नाही सर. एवढ्या कमी पगारमध्ये आमचा निर्वाह होऊ शकत नाही. तर आम्हा आमची सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी पूर्ण पगार द्यावा, वेळेवर द्यावा आणि बाकीचे जे मागे भत्ते वगैरे, डी वगैरे असतील ते सर्वात सर्व पूर्ण करावे.